श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, 26/11च्या मुंबईवरच्या दहशतवादी हल्ल्याचा आरोप असलेला तहव्वुर राणा याचं प्रत्यार्पण काही दिवसांपूर्वीच झालं आहे. भारतातून फरार झालेल्या हिरे व्यापारी मेहुल चोकसी याला सीबीआयच्या विनंतीवरून नुकतीच बेल्जियम पोलिसांनी अटक केली. या प्रकरणातला दुसरा आरोपी नीरव मोदी लंडनमध्ये अटकेत आहे आणि त्याच्या प्रत्यार्पणाचे प्रयत्न सुरू आहेत. भारताने आतापर्यंत किती देशांसोबत प्रत्यार्पण संदर्भातले करार केले आहेत, प्रत्यार्पणाची प्रक्रिया काय असते किंवा प्रत्यार्पणानंतर आरोपीच्या शिक्षेची तरतूद काय असते याविषयी आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेणार आहोत. श्रोते हो, तहव्वुर राणा याचं प्रत्यार्पण नुकतंच झालं. राणाच्या प्रत्यार्पणाचं नियोजन कसं केलं, ती प्रत्यक्ष प्रक्रिया आणि त्याचे टप्पे काय होते आणि आता राणाला भारतात आणल्यानंतर पुढची प्रक्रिया काय असेल याविषयी राष्ट्रीय तपास संस्थेचे विशेष संचालक अतुलचंद्र कुलकर्णी यांनी आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
2011मध्ये आपण आपल्या केसचं चार्जशीट राणाच्या विरुद्ध इथल्या कोर्टामध्ये, NIA special कोर्टामध्ये दिल्लीच्या फाईल केलेलं होतं आणि 2012मध्ये पहिल्यांदा एक्स्ट्रॅडिशन रिक्वेस्ट पाठवली, 19मध्ये ती रिवाईज केली आणि मग त्याच्यानंतर राणानी त्याचे डिफेन्स घ्यायला सुरुवात केली. मग त्यांनी 2020मध्ये पहिल्यांदा कोर्टामध्ये रिलीज करता मांडलं. मग त्याच्यानंतर 2020मध्ये आपण प्रोव्हिजनल अरेस्टचा मेमो पाठवला. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा रिलीजसाठी परत एकदा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्यांनी 6 ते 7 वेळा वेगळी वेगळी अपील्स फाईल केली, जेणेकरून त्याला इकडे भारतामध्ये यावं लागू नये या केसचा सामना करायला. परंतु प्रत्येक वेळेला त्याच्यामध्ये योग्य ती पावलं आपल्या संघटनांनी आणि देशाच्या नेतृत्वाकडून उचलली गेली आणि त्याच्यामुळं एक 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 टप्पा आपण यशस्वीरित्या पार करत ते टप्पे आपण सर्व ओलांडून आज राणा हा विशेष विमानाने आपल्याकडे आणला गेलेला आहे. त्याला दिल्लीच्या स्पेशल NIA कोर्टसमोर हजर केलं गेलेलं आहे आणि 18 दिवसांची पोलीस कस्टडी सध्या त्याला आहे. त्याच्यामध्ये NIAचे आणि अन्य अधिकारी हे अतिशय मोठ्या जिद्दीनी आणि ताकदीनी त्याचं इंट्रोगेशन करत आहेत. इंट्रोगेशन नंतर त्यातून काय काय निघेल, तो काय काय सांगेल, मग त्याच्यावरती आणखीन काय करायला लागेल, हा पुढचा भाग आहे थोडासा. कुठेही हे आपण सर्व नागरिकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की दहशतवाद आणि त्याचा सामना ह्या फार क्लिष्ट गोष्टी आहेत, टाइम कन्झ्युमिंग गोष्टी आहेत. त्याच्यामुळे कुठलीच गोष्ट अशी पटकन आपल्या हातात येणार नाही. पण नक्कीच राणाला आणल्यानंतर राणा आणि हेडलीचे संबंध, राणा आणि पाकिस्तान लष्कराचे संबंध राणा आणि लष्कर ए तैयबाचे संबंध आणि राणा आणि इथे कोणाचे काही कोणाचे संबंध होते का, या सगळ्या बाबींवरती मोठ्या प्रमाणात प्रकाश पडू शकेल. राणांनी कशी त्याची ती इमिग्रेशन कन्सल्टेशन एजन्सी सुरू केली, त्याच्यामध्ये कसं हेडलीला घेतलं, कसं त्यांच्यामध्ये ईमेल्सचं आदान प्रदान झालं आणि कसं साधारणपणे 8 व्हिजिट्स हेडलीच्या दहशतवादी हल्ल्यापूर्वी 26/11च्या आणि 1 व्हिजिट नंतर या सगळ्या एकूण 9 व्हिजिट्समध्ये हेडलीला काय काय काम सांगितलं गेलं आणि त्यांनी ते केलं कशा पद्धतीने, हे सगळं मला वाटतं राणाच्या इंट्रोगेशन नंतर समोर येईल आणि आपण सर्वजण त्याचे कंटेंट्स काय आहेत हे पुढील काळामध्ये पाहूयात.
श्रोते हो, पंजाब नॅशनल बँकेतल्या 13,500 कोटी रुपयांच्या कर्ज फसवणुकीचा आरोप असलेल्या मेहुल चोक्सी याला नुकतीच बेल्जियममध्ये अटक करण्यात आली. हे प्रकरण 2018मध्ये उघडकीला आलं होतं. मात्र त्यापूर्वीच चोक्सी फरार झाला होता. अशा प्रकारचे गंभीर आरोप असलेल्या आरोपीचं प्रत्यार्पण करताना नेमकी काय प्रक्रिया पूर्ण केली जाते, तसंच प्रत्यार्पणाच्या अटी आणि शर्तींविषयी सविस्तर माहिती देत आहेत ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट प्रतीक राजूरकर.
2023 साली चोक्सी कर्करोगाच्या उपचारासाठी बेल्जियमला स्थायिक झाला होता. तसा त्याच्याकडे निवासी परवानासुद्धा आहे आणि प्रकाशित माहितीनुसार अँटिग्युअनचा तो नागरिक आहे आणि त्याची पत्नी बेल्जियमची नागरिक आहे. भारत बेल्जियम प्रत्यार्पण करारानुसार आर्थिक गुन्हे, हत्या, कर चुकवेगिरी इत्यादी गंभीर गुन्हे ज्यात दोन्ही देशात एका वर्षाहून अधिक शिक्षा आहे, त्यात जे आरोपी आहेत त्यांचं प्रत्यार्पण करता येतं. चोक्सी विरोधात कट रचणं, फसवणूक, भ्रष्टाचार गुन्ह्यांची आपल्या देशात नोंद झालेली आहे. अगदी म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्लंड बेल्जियम यांच्यातला हा करार होता. 1958 साली तो आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतातसुद्धा लागू झाला. 2020 साली विद्यमान सरकारने बेल्जियमसोबत पुन्हा नवीन प्रत्यार्पण करार केला. MUMBAI चं जे न्यायालय आहे जिथे चोक्सी विरोधात खटला सुरू आहे, त्या न्यायालयाने अजामीनपात्र वॉरंट चोक्सी विरोधात काढलेले आहेत. त्याच आधारावर ED, CBIनी चोक्सी हा बेल्जियम येथे उपचार घेत असताना समजले आणि बेल्जियम प्रशासनाला सतर्क केलं. त्यानंतर बेल्जियम प्रशासनाने अगदी भारताच्या प्रत्यार्पणाच्या विनंतीला मान देत चोक्सीला उपचार घेत असलेल्या रुग्णालयात स्थानबद्ध केलं. 12 एप्रिल 2025ला बेल्जियम पोलिसांनी अटक केली. आता भारतीय तपास यंत्रणांच्या सलग 7 वर्ष 3 देशात चोक्सीच्या विरोधात अटक आणि प्रत्यार्पणासाठी जो अथक प्रयत्न होते त्याला यावर्षी यश प्राप्त झालं आहे. चोक्सी अटक झाली तेव्हा तो बहुधा स्वित्झर्लंडला पलायन करण्याच्या तयारीत होता असंही प्रकाशित आहे. चोक्सीचं प्रत्यार्पण त्यांनी ते बेल्जियम न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. लवकरच त्यावर सुनावणी अपेक्षित आहे.
या अगोदर 2021 साली डॉमिनिक न्यायालयाने CBIचं प्रत्यार्पण करण्याची जी याचिका होती चोक्सीच्या संबंधित ती फेटाळून लावली होती. आंतरराष्ट्रीय कायदेशीर निर्देशकांचा विचार केला तर 142 देशात बेल्जियमचा क्रमांक हा 17वा आहे. आता स्थानिक बेल्जियम न्यायालयात अनेक मुद्दे प्रत्यार्पणाच्या बाबतीत विचारात घेतल्या जातील. एकंदर बघता चोक्सीला झालेलं कर्करोगाचं निदान, प्रत्यार्पण केल्यास भारतातील तुरुंगांची अवस्था, मानवाधिकार हे गेल्या काही वर्षात युरोपात ह्या कायदेशीर मुद्द्यांना अति प्रमाणात महत्त्व दिल्या गेल्याचा इतिहास आहे. चोक्सी जामिनासाठी सुद्धा न्यायालयात अर्ज करू शकतो. चोक्सी विरोधात ED, CBIकडे असे भक्कम पुरावे आहेत, परंतु चोक्सीला न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईस्तोवर अटक अथवा जामीन द्यायची की नाही द्यायची याबाबत तिथले स्थानिक न्यायालयच निर्णय घेतील. या व्यतिरिक्त चोक्सीला स्थानिक न्यायालयाचा निर्णयाविरोधात वरिष्ठ न्यायालयात आव्हान देण्याचा सुद्धा पर्याय उपलब्ध आहे. भारताकडे भक्कम पुरावे आहेत. चोक्सीच्या याचिकेवर भारताकडून बेल्जियम न्यायालयात सर्व कायदेशीर पर्यायांचा निश्चितपणे वापर होईलच, पण तूर्तास ball is in Belgium's court असंच आपण म्हणू शकतो.
श्रोते हो, आर्थिक गुन्हा हा जितका गंभीर आहे त्याहूनही गंभीर दहशतवाद आहे. दहशतवाद पसरवण्यासाठी आणि निष्पाप नागरिकांच्या हत्येचा आरोप असलेल्या तहव्वुर राणा याचंही नुकतंच अमेरिकेतून भारतात प्रत्यार्पण झालं. दहशतवादासारखा आरोप असलेल्या प्रत्यार्पित आरोपींसाठी नेमके काय नियम आहेत, ही प्रक्रिया किती काळ चालते आणि त्यांच्या शिक्षेची तरतूद याविषयी सविस्तर माहिती देत आहेत ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट प्रतीक राजूरकर.
भारताचे आजच्या तारखेमध्ये एकूण 48 देशांसमवेत प्रत्यार्पणाचे करार आहेत. तर करारात दोन्ही देशात घडलेल्या गुन्ह्यात किमान 1 वर्षाची शिक्षा असणे गरजेचे आहे असा साधारण निकष दिसून येतो आहे. भारताची 12 देशांसमवेत प्रत्यार्पण व्यवस्था आहे. आता ह्या दोन्ही प्रक्रिया ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. दोन्ही प्रक्रियेमध्ये थोडं अंतर आपल्याला बघायला मिळेल. प्रत्यार्पण करार असल्यास दोन्ही देशात प्रत्यार्पण होणाऱ्या गुन्ह्यांची तरतूद आणि 1 वर्षाची किमान शिक्षा हाच निकष आहे. प्रत्यार्पण व्यवस्थेत ज्या देशांसमवेत सामंजस्य आहे त्यात औपचारिक कराराचा अभाव असतो. व्यवस्था ही बंधनकारक नसते, त्यामुळे प्रत्यार्पण व्यवस्था ही प्रत्यार्पण कराराच्या तुलनेत थोडी कमकुवतच म्हणावी लागेल. प्रत्यार्पण व्यवस्थेत सगळ्याच गुन्ह्यांचा समावेश होईलच असं पण नाही आहे. एखाद्या देशात अमुक कृत्य हा गुन्हा असेल तर तो दुसऱ्या देशात कदाचित नसेलही. असे नसल्याने प्रत्यार्पण व्यवस्थेत शिष्टाईचा भाग जो आहे तो अधिक उपयुक्त ठरतो असंच आपल्याला एकंदर इतिहासात बघता म्हणता येईल. थोडक्यात काय तर प्रत्यार्पण करार हा लिखित आणि बंधनकारक असतो, तर प्रत्यार्पण व्यवस्था ही सामंजस्य आणि ऐच्छिक असते. आता हे कुठले देश आहेत ज्यांच्या समवेत आपले प्रत्यार्पण करार आहेत, तर त्यामध्ये प्रत्यार्पण कराराच्या यादीत जी नावं आहेत ती आहेत Afghanistan, Australia, Azerbaijan, Bahrain, Bangladesh, Belarus, Belgium, Bhutan, Brazil, Bulgaria, Canada, Chile, Egypt, France, Germany, हाँगकाँग, Indonesia, Iran, Israel, Kuwait, Lithuania, Malaysia, Mauritius, Mexico, Mongolia, Nepal, Netherlands, Oman, Philippines, Poland, Portugal, Russia, Saudi Arabia, दक्षिण Africa, South Korea, Spain, Switzerland, Tajikistan, Thailand, Turkey, UAE, UK, Ukraine, America, Uzbekistan, Vietnam. आता यातही एक गंमत अशी आहे की युरोपियन देशांचे आपसातले जे प्रत्यार्पण करार आहेत ते वेगळे आहेत, त्यांचे युरोपाबाहेरील देशांसमवेतचे जे प्रत्यार्पण करार आहेत ते वेगळे आहेत. जे युरोपियन देशाच्या अंतर्गत जे प्रत्यार्पणाचे करार आहेत त्याला त्यांनी ए कॅटेगरी असा त्याचा उल्लेख केलेला आहे आणि इतर देशांसमवेत जे आहेत त्याचा बी कॅटेगरीमध्ये समावेश आहे. आणि भारतासोबत ज्या देशांच्या प्रत्यार्पण व्यवस्था आहेत त्यामध्ये Antigua, Armenia, Croatia, Fiji, Italy, Peru, Singapore, Sri Lanka, Sweden, Tanzania, New Zealand, Papua New Guinea या 12 देशांचा समावेश आढळतो. आता प्रत्यार्पण कराराची पूर्तता अंमलबजावणीसाठी परराष्ट्र खात्याचा खूप मोठा सहभाग असतो. प्रत्यार्पण करार असलेल्या देशाला गुन्हा, आरोपी, गुन्ह्यांचे स्वरूप याची औपचारिक माहिती दिल्यावर ही सगळी प्रक्रिया सुरू होते. प्रत्यार्पण करार झालेल्या देशाच्या तपास यंत्रणांच्या माध्यमातून शोध, अटक, स्थानबद्धता ही सगळी कायदेशीर प्रक्रिया केल्या जाते. अटक केल्यावर त्या देशातील न्यायालयात अटक झालेली व्यक्ती कायदेशीर आव्हान देऊ शकते. अबू सालेमचं उदाहरण घ्यायचं झालं तर त्याच्या बाबतीत त्याला मृत्यूदंडाची शिक्षा होणार नाही या अटीवरच त्याचे प्रत्यार्पण पोर्तुगलने 2005 साली भारतासोबत केलं. प्रत्यार्पण करारात बरेचदा दोन्ही देशातील सहमतीच्या मुद्द्यांवर प्रत्यार्पणाचे निकष ठरवले गेले आहेत. जगात बहुतांशी देशात आज मृत्यूदंडाची शिक्षा अमान्य केल्या गेली, त्यात संयुक्त राष्ट्रसंघाचा खूप मोठा पुढाकार आहे. अनेक देशांनी प्रत्यार्पण करारात मृत्यूदंडाची शिक्षा नसावी, राजकीय कारणास्तव अटक नसावी असे अनेक सोयीचे आपापले मुद्दे त्यामध्ये मांडलेले आहेत. आता तहव्वुर राणाच्या प्रत्यार्पणाचा आपण विचार केला तर अनेक नागरिकांच्या हत्येला राणा कारणीभूत ठरला आहे. लष्कर ए तोयबा अतिरेकी संघटनेला त्यांनी मदत केली, त्या गुन्ह्यात अमेरिकेच्या न्यायालयाने त्याला 2011 साली 14 वर्षांची शिक्षा सुनावली होती. तसा बघितला तर कॅनडाचा नागरिक, पण अमेरिकेने त्याला अटक केली, अमेरिकेत खटला चालवला. पुढे प्रकृतीच्या कारणास्तव अमेरिकेने त्याची 2020 साली सुटका केली. भारताने त्याच्या अटकेची विनंती केल्यावर अमेरिकेने पुन्हा राणाला अटक केली. 2023 सालापर्यंत राणाची भारताला प्रत्यार्पणाच्या विरोधात अमेरिकेच्या न्यायालयात कायदेशीर प्रक्रिया सुरू होती. अमेरिकेच्या न्यायालयाने राणाच्या प्रत्यार्पणाची परवानगी दिल्यावर जवळपास 2 वर्षे शासकीय औपचारिकता पूर्ण होण्यास लागली.
आणि ही सगळे प्रत्यार्पणाची प्रक्रिया पूर्ण होण्यास 2025 साल उजाडावे लागले. दहशतवाद, राज्यप्रमुखांच्या हत्येचा कट यासारखे गंभीर दहशतवादी गुन्हे, त्यात सहभागी गुन्हेगारांना मृत्यूदंडाची शिक्षा भारत अमेरिकेच्या प्रत्यार्पण करारात समाविष्ट आहेच. उल्लेखनीय म्हणजे भारतात 26/11च्या हल्ल्यात जी शेकडो व्यक्ती मृत झाले त्यातील 6 व्यक्ती हे अमेरिकेचे नागरिक होते. भारतात खटल्यातील निकालावर तसा राणाच्या शिक्षेचे भवितव्य निश्चित होणार आहे. शिवाय राणाला भारतात सुद्धा कायदेशीर पर्याय उपलब्ध आहेतच. ते संपुष्टात आल्यावरच त्याला शिक्षा होईल. राणाला भारतीय कायद्यानुसार शिक्षा होण्यास तशी कुठलीही कायदेशीर अडचण सध्या तरी दिसत नाही आहे.
श्रोते हो, गेल्या 5 वर्षात केंद्र शासनाकडून देशाबाहेर फरार असलेल्या आरोपींच्या प्रत्यार्पणासाठी वेगवेगळ्या देशांमध्ये 178 विनंती अर्ज केले असून 1 जानेवारी 2019 पासून डिसेंबर 2024 पर्यंत फक्त 23 जणांचं भारतात प्रत्यार्पण झाल्याची नोंद परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडे आहे. भारतात केलेल्या दहशतवादी हल्ल्यांचे आरोपी असलेल्या फरार गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी केंद्र सरकार राजनैतिक प्रयत्न करतच आहे. नुकतंच 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहव्वुर राणा याचं अमेरिकेतून भारतात झालेलं प्रत्यार्पण हे त्याच प्रयत्नांचं यश म्हणावं लागेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्ते जीवन भावसार, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, समन्वय आणि लेखन रश्मी पाटकर आणि निवेदन उमा रायकर.